तर आज आम्ही काढणार आहे रांगोळी.
तर हे बघा, आम्ही आज अशी रांगोळी काढू राहिलो. कशी आहे? चांगली का?
उडून चालली ना पण हवेने.
पण ते काय व्हायला लागलं, हवानं उडून चालली, त्याच्यामुळं असं व्हायला लागलं की लई रांगोळी यायली. आणि ही पोरगी पहा आमची, आमची नाही आहे ती, शेजारची आहे ना, शेजारी.
ही शेजारची आहे आमच्या आमच्या घरी येतात.
तर आज आमचा काय नाश्ता चालू आहे आणि काय नाही तुम्हाला दाखवतो आम्ही. हे पहा, आज सकाळी सकाळी लय भूक लागली, खायला काहीच नव्हतं आमच्याकडे. म्हणलं चला आज नाश्ता करू सकाळी सकाळी, आहे की नाही हो?
हो.
काय असेल नाश्त्यामध्ये आपलं
काय माहिती आता बघा.
काय माहित आता बघू तर.
तरी आ- तुम्हाला माहीत असेल थोडंफार काय असेल काय नाही.
ओळखा मग सांगा.
ओळखा मग सांगा, कोण सांगेन कोण ओळखेन काय
तुम्ही सांगा ना.
तुम्ही सांगा.
माहीत आता काय करणार आहे आज आपल्या धर्मपत्नी. तर हे पहा आमचा असं चालू आहे नाश्ता.
असं आहे ते.
हे काय हे काय असं कढाईमध्ये काहीतरी चालू आहे.
नाश्त्याला सुट्टी.
काय चालू आहे हो?
काहीतरी द्यावं लागतं नाश्त्याला करून.
पण काय करणार आहे आज?
तुम्हाला काय खायचंय सांगा.
काही बी आज जे लवकर भेटन ते खायचं आहे.
आज उपमा आहे मग तुम्हाला उपमा.
आज उपमा आहे, उपमाचा नाश्ता आहे. आणि हे आमचं किचन आहे पहा कसं आहे. आहे आमचं किचन. इथं पहा कसा पसारा पडला आहे.
आम्ही गरीब लोक आहे.
हे बघ कसा पसारा पडला आहे हे. आणि इकडं इतकंसं आमचं छोटंसं किचन आहे, है ना? छोटंसं आहे एकदम, जास्त मोठं नाही आहे. आणि इकडं आमची बेडरूम आहे, लगेच अटॅच किचनलाच,
Hall bedroom kitchen.
Hall bedroom kitchen. आणि तुम्ही काय करा, पटापट सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून सनी मग काय होतं, तुम्ही लाईक शेअर केलं तर मग आम्हाला व्हिडिओ ओपन वाटत आहे. आणि हे आमचं जालनाकर चॅनल आहे, Aamhi jalnakar आहेत. तुम्ही जर का जालनाकर असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जालनाकर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
आमच्या चॅनलला.
तर आज आमचा नाश्ता झालेला आहे. नाश्त्यामध्ये काय,
उपमा.
तर हे बघा नाश्त्यामध्ये आज आमचा उपमा तयार आहे. एकच नाश्ता आहे, लिमिट आहे नाश्त्याची आम्हाला.
नाश्ता थोडाच खात असते, नाश्ता जेवण नसते करत.
नाश्ता नाश्त्यासारखा असतो थोडासा.
अच्छा, मला वाटलं लिमिटच आहे कोण नाश्त्याची आज. हे इतकाच नाश्ता आहे आता, इतकाच खायचं आहे, जास्त नाही खायचं आहे. तर आम्ही करतोय नाश्ता. तुम्ही तोपर्यंत नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या आणि शेअर करून घ्या. नाश्ता केल्याच्या नंतर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा डबल आणला आम्हाला नाश्ता. हे पहा,
खाते रहो.
खाते रहो गाते रहो, खाते रहो गाते रहो और तुम लोग सबस्क्राईब करते रहो.
हम्म.